वेड म्हणावे का ह्या काय कुठले नाते माय बाप.
आलेगाव सन 2025-26 यात्रेची रूपरेषा. सोमवार दिनांक 21/4/2025 रोजी कालाष्टमी श्रीचा विवाह सोहळा, वेळ सायंकाळी 5:45 वाजता. श्रीच्या मानाची शासनकाठी भव्य मिरवणूक, वेळ सायंकाळी 5 वाजून 15 मिनिटांनी. श्रीचा छबिना, वेळ सायंकाळी 7 वाजून 45 वाजता. मंगळवार दिनांक 22/4/25 रोजी श्रीची शासनकाठी उभी करणे सकाळी 8 वाजता. श्रीचा नैवेद्य दुपारी 1 वाजता. श्रीचा छबिना सायंकाळी 8 वाजता. बुधवार दिनांक 23 रोजी श्रीचा छबिना सायंकाळी 8:15ला. गुरुवार 24/4 एप्रिल 25 रोजी श्रीचा छबिना 8:30 वाजता सायंकाळी. शुक्रवार दिनांक 25 रोजी श्रीचा पालखी सोहळा ठीक रात्री 10 वाजता व शोभेची दारू. रविवार दिनांक 27 रोजी श्रीचा प्रक्षाळ पूजा चौकधुणी. दिनांक 22/4/25 ते 25/4/25 पर्यंत सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले असून यात्रेक भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे ट्रस्टच्या वतीने कळवण्यात येत आहे.